महोत्सवाचं आयोजन केलं, तुम्ही पाहणी पण केली, काय काय सांगाल एकूण?
महाबळेश्वरमध्ये आयोजन करण्यात अ, महाबळेश्वरमध्ये पहिल्यांदाच अ, महापर्यटन महोत्सव आयोजित केला आहे.
मोबाईल मोबाईल हा मोबाईल पाहिजे. हॅलो, हां, मी व्ह्यूवरनी लाईव्ह देतोय.
अ, खरं म्हणजे एक पर्यटकांमध्ये उत्साह आहे, उत्साहाचं वातावरण सगळीकडे पाहतोय.
हॅलो हॅलो, दिलीप साखरमधून बोलतोय. मोबाईल मोबाईल मागे लाईव्हला आहे,
आणि मगाशी आम्ही कुठे त्या आपला खाद्य
खाद्य जत्रा, फूड फेस्टिवल,
फूड फेस्टिवलमध्ये गेलो होतो, तर तिथे खरं म्हणजे लोकल जे फूड आहे, मिलेटमध्ये बनवलेल्या वस्तू आहेत, खूप घरगुती वस्तू आहेत आणि अनेक वस्तू आयुर्वेदिक इथल्याच झाडपाल्यापासून बनवलेल्या पाहायला मिळाल्या.
कुणाला सांगावं लागेल? ओके ओके.
वेगवेगळ्या पदार्थाचे ते खाद्यपदार्थ वेगवेगळ्या प्रकारचे आणि बचत गट आहे, त्या बचत गटांनी खूप चांगलं त्या ठिकाणी त्या फूड फेस्टिवलमध्ये सहभाग घेतला आहे आणि त्यांना खरं म्हणजे एक मोठा प्लॅटफॉर्म मिळालेला आहे. आणि या तीन दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पर्यटक येत आहेत. आता तिथं गेल्यानंतर गर्दी होती, आता संध्याकाळी सकाळी खूप खवय्यांची गर्दी होईल आणि प्रत्येक पदार्थाची त्यांना चव चाखता येईल. दुसरं आता आपण इथे पाहतोय ह्या सर्व बोटिंगमध्ये, तिथे देखील मोठ्या प्रमाणावर पर्यटक आहेत.
मोबाईल हो हो मोबाईल काय चाललंय राव?
आणि आता या नवीन जो कन्सेप्ट त्यांनी केला आहे की बोटीमध्ये मार्केट, तो देखील एक वेगळा संकल्प आहे आणि एक वेगळा अनुभव आहे.
येस.
त्याचबरोबर आता आपलं इथं लेझर शो आहे,
लेझर शो आहे,
सावली पडते माझ्यासाठी या.
लेझर शो इथं होईल आणि किल्ल्यांचं प्रदर्शन आहे, शस्त्र प्रदर्शन आहे.
किल्ल्यांचं प्र किल्ल्यांचं शस्त्र प्रदर्शन,
त्याचबरोबर हेलिकॉप्टरने राईड पण होती आहे, हवाई राईडचा देखील अनुभव पर्यटकांना मिळतोय. असं एक सगळ्याच प्रकारच्या या ठिकाणी पर्यटकांना आनंद देणाऱ्या बाबी या ठिकाणी हे केलेलं आहे. मला वाटतं याला खूप मोठा रिस्पॉन्स या ठिकाणी मिळतोय.
Tent city.
आणि टेंट सिटी पण आहे, टेंट सिटी देखील त्याचं देखील मला वाटतं बुकिंग सगळं झालं आहे.
मोबाईल मोबाईल जर मागे उचल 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 ना.
झालं सत्याऐंशी सत्याऐंशी टक्के.
आणि पहिल्याच दिवशी सत्याऐंशी टक्के पहिल्याच दिवशी, म्हणजे या मला वाटतं हे तीन दिवस कमी पडतील तुम्हाला.
हो.
पुढच्या वेळेस आणखी मोठा महापर्यटन महोत्सव आयोजित करावा लागेल, जेणेकरून स्थानिक लोकांना याच्यामध्ये एक प्लॅटफॉर्म मिळतो, स्थानिक लोकांना रोजगार मिळतो आणि जे पर्यटक आहेत त्यांना वेगवेगळ्या पदार्थांचा, वेगवेगळ्या वस्तूंचा या ठिकाणी खरेदी करता येते. त्यामुळे अशा प्रकारचे महापर्यटन उत्सव वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित केले पाहिजेत. आमचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांचा फार पुढाकार यामध्ये होता आणि ते देखील उत्साही आहेत आणि उत्साहामध्ये त्यांनी एक हा महापर्यटन उत्सव आयोजित केलेला आहे आणि सर्वच विभागांनी त्यांना यामध्ये सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने हा महापर्यटन उत्सव त्याची आज सुरुवात होईल आणि चार तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते त्याचा समारोप होईल. त्यामुळे तीन दिवस खरं म्हणजे हे आज, उद्या आणि परवा एक सगळेच पर्यटक याचा आनंद घेतील.
आज, उद्या, परवा.
पण मला वाटतं तुमचा पर्यटन महोत्सव चार तारखेला समारोप झाला तरी लोकांमध्ये एक त्याची एक उत्कंठा की वाढवला पाहिजे वाढवला पाहिजे असं नक्की बोलतील. पण तुम्हाला पुढचा महोत्सव जो आहे तो जास्त दिवसाचा ठेवावा लागेल. आणि मी कलेक्टर आणि सी ओना देखील सूचना केली, पालकमंत्री त्याचं कोऑर्डिनेट करतील की जे आपले महिला बचत गट आहे त्या महिला बचत गटांना हे त्यांचे पदार्थ जे आहेत, त्यांच्या वस्तू याचं ब्रँडिंग आणि मार्केटिंग करण्यासाठी आपण जिल्हा नियोजनच्या माध्यमातून त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला तर म्हणजे एक मोक्याच्या जागेवर आपण इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून दिलं आणि रोटेशनमध्ये आपण त्यांना महिला बचत गटांना त्यांचे त्यांचे पदार्थ, आता बघितले पदार्थ की अरे वेगवेगळे एकदम म्हणजे खूप चांगले पदार्थ आणि वस्तू या ठिकाणी त्या फूड फेस्टिवलमध्ये पाहायला मिळाल्या तर लोकांनाही त्याचा आनंद मिळेल आणि जे घरगुती बनवलेलं आणि ऑर्गॅनिक सेंद्रिय या सगळ्या वस्तू त्यांना खरेदी करता येतील. काही औषधी देखील वनस्पतींच्या माध्यमातून त्या काही प्रॉडक्ट आहेत, त्यामुळे त्यांचं कायमस्वरूपी आपल्याला या महिला बचत गटाला यामध्ये रोजगार देता येईल. त्यामुळे नक्कीच मी या महाबळेश्वर महापर्यटन महोत्सवाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मग कोण कोण आहे तुमच्याकडे? M T D C M T D की आपले स्थानिक प्रशासन, एस पी आणि सगळी फॉरेस्टचे अधिकारी, सगळेच विभाग यामध्ये सहभागी झालेले आहेत.
M T D C. लोकल प्रशासन, स्थानिक प्रशासन. नाही, आतमध्ये आतमध्ये बाईक चालू.
त्या सगळ्यांचंच अभिनंदन करायला पाहिजे आणि उमेदचा देखील मोठा सहभाग यामध्ये आहे, त्यांना देखील शुभेच्छा द्यायला पाहिजे, कारण पाहिल्यानंतर एक वेगळा अनुभव पर्यटकांना यामध्ये.
हां.
साहेब, पालकमंत्र्यांच्या पहिल्याच प्रश्न.
साहेब, जसा ज्या ज्या पद्धतीचा महोत्सव महाबळेश्वरमध्ये होतो तसाच कांदाटी सोळशी खोऱ्यात आणि अ, व्हावा कोयना खोऱ्यात अशी मागणी स्थानिकांकडून आहे, कारण त्या ठिकाणचं पर्यटन सुद्धा यामुळे वाढेल असं त्यांचं म्हणणं आहे.
कोयना, कोयना.
त्याच्या ब- बाबतीत देखील मगाशी आमची चर्चा झाली, पालकमंत्री, जिल्हाधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांच्या बरोबर. दुसरा जो महोत्सव आहे तो महोत्सव खाली तापोळ्यापासून म्हणजे इथूनच सुरू होईल, ती कांदाट खोऱ्यामध्ये तो पर्यटन महोत्सव झाला तर मोठ्या प्रमाणावर तिकडे भागातल्या लोकांना आपले जे काही प्रॉडक्ट आहे, आपली उत्पादनं आहे, वस्तू आहे, पदार्थ आहे, त्यांना एक्सपोजर.